हॅलो, नमस्कार. आज आम्ही काय बेत केलं आहे बघा, पिझ्झा करत आहोत घरात. हे बघा, हे दुधामध्ये रवा भिजवला आहे. त्यात काय काय घातलं आहे?
कांदा, टोमॅटो.
कांदा, टोमॅटो,
सिमला मिरची नव्हती म्हणून सिमला मिरची घातली नाही.
तिखट, मीठ घातलं आहे.
कोथिंबीर, सिमला मिरची, गाजर, बीट घालू शकतो आपण.
हां, आणि हे आता पिझ्झा करत आहोत.
साई सकट घालायचं ते.
साईसकट दूध घातलं आहे, त्यात रवा भिजवला आहे.
Bread pizza.
Bread pizza करत आहोत. अजून एक लावती.
तीन बसते, छोटे छोटे आहेत ना.
तीन बसते त्यात. भरपूर काही बनवते आमची मुलगी घरात. काल पाणीपुरी केली ती, आज ब्रेड पिझ्झा करत आहे. हे किती वेळ ठेवायचं आता?
लाईट ऑफ होईपर्यंत.
लाईट ऑफ करून, इथं लाईट आहे, ती लाईट ऑफ होईपर्यंत ठेवायचं. हे बघा, पिझ्झा तयार झाला. पिझ्झा काय काय नाव तिथे बघा. हे आता अजून करत आहे. आता अजून दोन ठेवले. त्याला सॉस लावला आहे ब्रेडला आणि त्याच्यावर चीज टाकलं आहे खिसून. आणि आता पिझ्झा खायला या. तयार झाला आहे पिझ्झा.